मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. हॉटकेसमध्ये ठेवलं आहे जेवण. रोटीसाठी गोळं मारून ठेवलेत. तंदूर पण आलेलं आहे. हां बरं, या या. हे आता इथून मी जर तुम्हाला वरती दाखवलं असतं तर तिथे तुम्हाला लाईट दिसली असती. बऱ्याच व्हिडिओमध्ये लाईट दिसायली असेल तुम्हाला. ते आता गाडी जाते फोर व्हीलर, तिथे बरोबर ते हॉटेल आहे. ते आता बंद झालं आहे कारण काय माहिती नाही, बिझनेस होत नव्हता त्यांचा जसा पाहिजे तसा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश पाटील. मी स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Kolhapurcha dhaba. तर आपण आता सुरुवात करतोय जेवणासाठी. आपण चिकनची ऑर्डर दिली आणि नेहमीप्रमाणे चिकन आपल्याला कधी टायमावरती भेटत नाही, कारण त्यांचं जे दुकान चालू होतं ते त्यांचं गाव आहे निडोरी आणि पिंपळगाव फाट्यावरती त्यांचं चिकनचं दुकान आहे. तर ते आता दुकान उघडल्यानंतर आपल्याला चिकन आणून देतात. मग त्यांचा टायमिंग फिक्स नसतो. आता आहे उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये रखरख एवढी आहे की त्यांना यायला बहुतेक घरातून इच्छा होत नसावी कदाचित उन्हामध्ये. त्यामुळे जरासं ऊन खाली झाल्यानंतर मग ते येतात. त्याच्यानंतर मग ते चिकन आपल्याला देतात आणि ज्यावेळी फोन करतोय त्यावेळेला म्हणतात ते तयार करायला लावलं, चिकन तयार करायला लावलं. एक तास होतो, 1.5 तास होतो, 2 तास होतात, पण ते चिकन तयार करत असतात. तुम्ही लक्षात घ्या, जे आपलं चिकन आहे ते कोणत्या क्वालिटीचं असेल ज्याला 2 तास लागतात तयार होण्यासाठी, विचार करा. तर चिकन येईल त्यावेळेला येईल, पण आपण आता शाकाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. सोलकडीपासून सुरुवात करणार. आज सकाळीच नारळ वगैरे घेऊन आलो आहे. तुम्ही म्हणताय मार्केटला वगैरे गेल्यानंतर ब्लॉग वगैरे बनवायचो आपण. कसं आहे, मी ब्लॉग ज्या मोबाईलनं बनवतो तो आहे आमच्या मिसेसचा आणि त्या मला फोन देत नाहीत. हॉटेलमध्ये आल्यानंतरच माझ्याकडं फोन भेटतो आणि माझा जो फोन आहे तो कॅमेरा क्वालिटी खूप खराब आहे. हा पोकोचा फोन आहे, याच्यावरून मी व्लॉग करू शकत नाही. सुरुवात केली होती त्याला व्ह्यूज जात नव्हते. ज्या दिवशी हा फोन आणला, आता मी सॅमसंगचा वापरतो, A34 काहीतरी आहे, कॅमेरा क्वालिटी बऱ्यापैकी आहे. त्याच्यावरती ज्या दिवसापासून व्हिडिओ बनवतो त्या दिवसापासून बरेचशी व्ह्यूज वाढत आहेत, सबस्क्रायबर वाढत आहेत. मग आता ह्या फोनने व्लॉग बनवणं मला पण आवडत नाही, त्यामुळे शक्यता कमी आहे व्लॉग बनवण्याची. पण नक्कीच आपण एकतर फोन नवीन घेऊ किंवा हा मिसेसचा फोन धापू, गॅरंटी
नाही धापता येणार नाही हा फोन.
का
मला न्या तुम्ही मार्केटला, मी येईन.
खर्च वाढतोय ना, नाश्ता, पाणीपुरी, भेलपुरी परवडत नाही.
कसला?
उन्हाळ्याचे दिवस आहेत, बिझनेस कमी आहे.
मग कोल्ड्रिंक प्यायचं उन्हाळ्याचे दिवस आहे तर.
आपण घेणार आहे की आता 2-4 दिवसात. बरं, असं आता जेवणाला सुरुवात करूया. चिकन आल्यानंतर आपण शाकाहारी जेवणाला सुरुवात करूया. आता मंडळी आपण शाकाहारी जेवण सुरुवात करूया, त्याच्यानंतर मग चिकन वगैरे आल्यानंतर मग मांसाहारीचं जेवण सुरुवात करूया. ग्राहक किती होतील माहिती नाही, कालच्याप्रमाणे थोडंसं लिमिटेड जेवण ठेवणार आहे, कारण ग्राहक नाही झाले तर मग जेवण उगीच खराब नको.
कसा पडला ग?
बाकी आता ऊन इतकं वाढलं आहे आणि आपल्या हॉटेल आहे पत्रा आणि तो पण खूप जवळ आहे आणि त्याच्यामुळे काय व्हायला लागलं आहे, आमच्या सकट बोक्याला पण त्रास होतो उन्हाचा. हा जाईल जरासं खातो आणि असा पडतो, ज्याचं शांत वाटेल तिथं. त्याची पण चुकी नाही म्हणा, कारण उन्हाचं उष्णता एवढीच तीव्र आहे हॉटेलमध्ये, भयानक.
असो काही, बाकी आपण पुढचे अपडेट तुम्हाला मिळतीलच. आता सुरू करतोय मी जेवणासाठी. कारण आपलं जेवण झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे जेवण. रोटीसाठी गोळं मारून ठेवल्यात, तंदूर पण आलेला आहे, तंदूर ठेवला तर झाकून. अजून ग्राहक आले नाही आहेत, कुठलाच टेबल अजून लागलेला नाही आहे. सेटअप अजून बाकी आहे, इकडे थोडाफार लावलेला आहे. लाईट्स वगैरे ऑन केलेत, बघूयाच ग्राहक होतात का नाही. आज शनिवार आहे, शनिवारी मोस्टली आपल्याकडे ग्राहक थोडेसे कमी होतात, गुरुवार आणि शनिवार, त्याच्यामुळे जेवण कमी आहे. बाकी माया वगैरे पण झाल्यात बऱ्याचशा, त्याच्यामुळे ग्राहक किती होते माहिती नाही, पण शनिवारच्या मानानं ग्राहक कमी होणार, त्यात माही वगैरे असल्यामुळं जेवण लिमिटेड ठेवलं आहे. काय लागतील ते ग्राहक तुम्हाला अपडेट देतोच मी. बाकी आता मार्च एंडिंगच्या नावाखाली बरीच वसुली चालू आहे. वसुली म्हणजे लाईट बिल भरा तारखेच्या अगोदर किंवा अजून काही गोष्टी असतात, आणि त्याच हिशोबानं माझी पण वसुली चालू आहे, कारण बरीच उधारी पेंडिंग आहे, ती आपल्याला जमा करून घ्यायची आहे. सकाळपासून बरेच कॉल केलेत उधारीसाठी, म्हणजे गोळा करण्यासाठी. त्यातली एक थोडीफार आज रिकवर झाली आहे, बाकी बरीचशी उधारी अजून आहे जी रिकवर करायची आपल्याला, ती होईल एक दोन दिवसामध्ये. बाकी लाईट्स वगैरे ऑन ठेवलेत, बोर्ड वगैरे ऑन आहे. तुम्हाला मी इथून दाखवायचं वरती एक हॉटेल एकदा कुठल्या तरी हे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. वरती जो बार आहे त्याच्यासमोर एक हॉटेल आहे, म्हणजे होतं, ते आता बंद झालं आहे. हे आता इथून मी जर तुम्हाला वरती दाखवलं असतं तर तिथे तुम्हाला लाईट दिसली असती, बऱ्याच व्हिडिओमध्ये लाईट दिसायली असेल तुम्हाला. ते आता गाडी जाते फोर व्हीलर, तिथे बरोबर ते हॉटेल आहे, ते आता बंद झालं आहे, कारण काय माहिती नाही, बिझनेस होत नव्हता त्यांचा जसा पाहिजे तसा. आणखीन या धंद्यामध्ये बिझनेस होतोय नाही होतोय, ह्या व्यवसाय आहे कोणताही, याच्यामध्ये अपडाऊन होत असतं, पण ते सोसायचं किंवा तेवढे पेशन्स पाहिजेत आपल्याकडे थांबायचे. तर आपण आता हा बोर्डच्या लाईट्स वगैरे ऑन केलेत आणि हे आपलं हॉटेल, हा आपला ऑफर जे चिकन थाळीचा तो बोर्ड लावलेला आहे. ते जे हॉटेल मी आता तुम्हाला दाखवलं ते, आणि पिंपळगाव साईडला एक हॉटेल होतं, ते पण रेंटेड होतं, त्यांनी पण बंद केलं आहे ह्या 15 दिवसामध्ये हॉटेल.
म्हणजे माझ्या हॉटेलच्या जवळचीच दोन हॉटेलं बंद झालेत, कारण व्यवसाय कमी आहे त्यांचा. आणि त्यांचं कसं आहे, आचारी वगैरे बाहेरचा स्टाफ वगैरे बरंच आहे. आणि मेन आपल्याकडं कसं आहे, आचार्यांचं असतं, तंदूरचं आचार्य आणि आपलं जे जेवण बनवतात ते त्यांचीच सॅलरी कॉस्ट हाफ कॉस्ट असते. म्हणजे जर तुमची 1 लाख रुपये कॉस्ट, म्हणजे 1 लाख रुपये सॅलरी महिन्याला देत आहे तर त्यांचीच 50,000 रुपये असते. तर आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे 3 चिकन फ्राय आणि स्पेशल व्हेज. त्यांची ताटं लावायला चालू आहेत आता. हां बरं, या या.
ऑर्डरीसाठी फोन आला होता, त्यावर ते बोलत होतो. बाकी आपली ताटं तयार झालेत. मांसाहारीची ताटं आता दिली आहेत, ही आता शाकाहारीचं ताट देतो आहे. हे आपले रेग्युलर ग्राहक आहेत, येतात महिन्यातून 2 वेळा तर येतातच. त्यानंतर आपल्याकडे ऑर्डर आले चिकन फ्रायची एक. त्यांना आता ह्याच्यामध्ये अंडा करी बाकीचं काय नको असतं, ग्रीन चिकन एक्स्ट्रा हवं असतं आणि 65 बनायचं आहे अजून. त्यानंतर आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले 2 चिकन फ्रायची.
लिंबू लावायचं राहिलं वाटतं ताटात. ह्या ताटांचं 65 आणि ग्रीन चिकन राहिलंय काय? ताटं द्या बाहेर.
आपल्याकडे एक चिकनची थाळी राहिली होती, त्याची पण ऑर्डर आली आहे. पण आता रोटी नाही आहे, त्यांना पराठा सजेस्ट केला होता, पराठा घेतला आहे त्यांनी.
10 वाजून 19 मिनटं आले, तर बाहेरच्या लाईट्स ऑफ केलेल्या आहेत, कारण आपल्याकडचं जेवण संपलेलं आहे पूर्ण. शाकाहारी जेवण आहे, फक्त डिश सिस्टीममध्ये देऊ शकतो, ताट सिस्टीममध्ये नाही देऊ शकत, कारण शाकाहारी पांढरा रस्सा वगैरे पण संपला आहे. बाहेरची क्लोजिंग बाकी आहे, म्हणजे बरेचसे आता वाइंडअप केलेलं आहे, कारण हे सगळं टेबल होऊन गेलेत. बाकी आता फॅमिली पण पूर्ण क्लोज आहे, कारण तिकडं पण पूर्ण पॅक झालं होतं, ते पण वाइंडअप करायचं चालू आहे. किचनची पहिला क्लोजिंग करून घेणार आहे, त्याच्यानंतर मग बाहेरचं वाइंडअप करायचं आहे. हे आता किचनची शेगडी वगैरे पुसायला चालू म्हणजे झालेली आहे ही शेगडी पुसून, बाकीचं सगळं क्लोजिंग पण आवरत आलं आहे. तर मित्रांनो, आपण किचनचं वाइंडअप केलेलं आहे. हे आपण ताटं वाटे वगैरे वायपिंग करून आपण झाकून ठेवलेत. बाकी इकडची साफसफाई, मांडणी टेबल वगैरे झालेलं आहे. हे आपलं हॉटकेस पण क्लीन झालेलं आहे, पाणी बदलून घेतलं याच्यातलं, ते वगैरे पण क्लीन झालेले आहे. बाहेरच्या टेबलचं वाइंडअप वगैरे झालं आहे, ग्लास वगैरे काढले तर गेळं पण काढलेले आहे, त्याच्यावरचे टेबल वगैरे क्लीन झालेलं आहेत. खुर्च्या फक्त टेबलवरती ठेवायच्या राहिल्या, बाकी सर्व क्लोजिंग झालेली आहे. हा आवाज आहे कूलरचा, कूलर अजून ऑन आहे, कारण उद्या दिवसाला बायचान्स जर हॉटेल वगैरे चालू झालं तर पाणी थंड असावं. आत्ता जरी पाणी थंड झालं तर ते उद्या दिवसभर आणि परवा म्हणजे सकाळ संध्याकाळी पण उद्या हे पाणी थंड लागतं, उद्या चालू करायची गरज नाही कूलरला. आणि हा आवाज जास्त करतो त्यामुळे ग्राहक आल्यानंतर याला मी चालू करू शकत नाही, त्याच्यामुळे आत्ताच पाणी थंड करून घेतोय.
तर क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आम्ही चालू आहे आता घरी. आज ग्राहक कमी झाले, आज शनिवारच्या मानानं ठीकठाक झाले. बाकी यात्रा वगैरे चालूच आहेतच बऱ्याचशा गावातल्या. एक 2-4 दिवसानंतर यात्रा संपायला येतील. संपायला म्हणजे तुरळक गावातल्या राहणार आहेत, म्हणजे पाडवा होई तोपर्यंत यात्रा असतातच. पण त्या आता एक गॅप मिनिमम गॅप ठेवून यात्रा असणार आहे, त्याच्यामुळे आता तसं यात्रेचं काही टेन्शन नाही. पण एक 2-3 दिवस तरी अजून एक परिणाम होऊ शकतो बिझनेसवरती. उद्या रविवार आहे. आता आम्ही बाळूमामाला दर्शनासाठी अमावस्याला जाऊ शकत नाही, कारण आपल्याकडे गर्दी असते भरपूर हॉटेलला, त्यामुळे त्या दिवशी टाळतो. पण उद्या सकाळी मी जाणार आहे आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी. उद्या तिकडचे व्हिडिओ होतील. बाकी आता वाइंडअप वगैरे झालेलं आहे. जेवण आपलं आज लवकरच संपलं. लिमिटेड ठेवलं होतं, तुम्हाला माहिती आहे, बॅकअप ठेवला होता, तरीसुद्धा ते सुद्धा संपलं. शाकाहारी जेवण पण जास्त संपलं आज. आपल्याकडे अवेलेबल होतं, फक्त डिशमध्ये देऊ शकत होतो. चिकन मटन नॉनव्हेजमध्ये काही नाही, फक्त अंड्यामध्ये काही पाहिजे असेल तर देऊ शकत होतो. आणि बाकी मी शाकाहारीमध्येच आपल्याकडं भाजी वगैरे अवेलेबल होत्या. एक वेळ असा आला होता की आपल्याकडं तंदूर पूर्ण थंड होतो आला होता, रोटी येत नव्हती, त्याच्यामुळे शेवटचा जो टेबल म्हणजे एक ताट गेलं होतं शेवटचं, त्यांना मी पराठा सजेस्ट केला, कारण तंदूर जर रोट्या वगैरे पाहिजे असेल तर खूपच कडक रोट्या येणार, मग ते म्हणाले पराठा द्या म्हणून. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.